Welcome to our YouTube channel The Real Trader. The real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात बँक निफ्टीच्या आणि निफ्टी फिफ्टीच्या लेवल्स आणि काही breakout stocks. तर मित्रांनो, हा आहे पंधरा मिनिटाचा चार्ट जो की आहे बँक निफ्टीचा. तर तुम्ही चार्टकडे बघितल्यावर तुम्हाला असं लक्षात येईल. तर आपण एक जस्ट हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूया इथे. ठीक आहे. तर हा हा ह्याला आपण सपोर्ट म्हणू शकतो. हा जो होतोय हा सपोर्ट आहे. मार्केट खूप वेळा इथं आलं आणि इथूनच मार्केट परत वरती गेलं. ठीक आहे. तर हा एरिया आहे आपला forty six nine nine two म्हणजे फोर्टी सेवन थाउजंडचा आपला स्ट्रॉंग काय आहे, सपोर्ट आहे. ठीक आहे. आता मार्केट <clears throat> इथून खाली आलं, इथून खाली आलं, त्यानंतरनं हा जो इथे रेजिस्टन्स बनवला आणि परत मार्केट खूप असं मार्केट फॉल झालं, तुम्ही बघू शकाल. ठीक आहे. आणि खूप लोकांनी छान असे प्रॉफिट पण घेतले असतील. पण त्यानंतर एवढं फॉल झाल्यानंतर बघा मार्केट कधीही कन्सोलिडेशनमध्ये जातं, कंटिन्युअस पडत नाही. आता जर तुम्ही इथे बघाल, मार्केट खाली आलं, परत वरती गेलं. ठीक आहे. इथे कन्सोलिडेशनमध्ये नाही गेलं, कंटिन्युअस खाली पडलं, इथे कन्सोलिडेशनमध्ये गेलं आणि मग पडलं. मग आता एवढे तीन दिवस जर प्रॉफिट मार्केट देणार तर मग काय होणार, पुन्हा एक दिवस मार्केट कन्सोलिडेशनमध्ये जाणार. आता हा जो आहे हा त्याने फोर्टी सेवन थाउजंड ते forty seven thousand three hundred fifty fifty six sixty हे धरूयात. हा त्याने काय बनवलेला आहे, <clears throat> एक साईडवेज मार्केट बनवलेला आहे. ठीक आहे. इथून इथे जर येत्या दिवसात जर ह्याला ब्रेक केला फोर्टी सिक्स थाउजंड थ्री सिक्स्टीला तर near by target forty seven thousand five hundred आणि त्यानंतर हे forty seven thousand eight hundred जाऊ शकतं. ठीक आहे. आणि जर खालच्या साईडला ब्रेक केला तर हा forty seven thousand forty seven seven thousand P S Y level आहे, म्हणजे सायकोलॉजिकल लेवल आहे. तर माझ्या मते हे ब्रेक करणं थोडंसं अवघड असेल. ओके. आणि हा आपला इथे खाली सपोर्ट आहे. आता जर आपण बँक निफ्टीकडे बघूयात, बघितलं तर असं दिसतंय की हा स्वतःला इथे थांबवून ठेवलं याने, है ना, स्वतःला इथे थांबवून ठेवलं. मग कदाचित जर मार्केट स्वतःला थांबवतं तर मार्केटची डिरेक्शन मोस्टली अपसाईड असते.
जर मार्केट स्वतःला सपोर्टच्या इथे थांबवत असेल तर मोस्टली अपसाईड असते आणि त्यानंतर जर मार्केटने ब्रेक केला तर हे मिनिमम फर्स्ट टार्गेट असू शकतं, कारण की इथे लोकांचे स्टॉपलॉस आहेत. तर आपण पुन्हा तीन कंडिशन घेऊयात. तर पहिली कंडिशन समजा इकडे कुठे इथं ओपन झालं तर ही तुम्ही ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकाल. तर ही ट्रेंड लाईन आहे, या ट्रेंड लाईनला सपोर्ट सपोर्ट घेऊन मार्केट जाऊ शकतं. समजा आपण म्हणू ही एक ट्रेंड लाईन, ठीक आहे. <clears throat> तर ही तर ह्या ट्रेंड लाईनला मार्केट सपोर्ट घेऊन जाऊ शकतो. ओके, ह्या ट्रेंड लाईनला असं इकडल्या इकडेच. आणि जर मार्केट थोडंसं गॅप डाऊन झालं इथे, पुन्हा इथे हा खूप मोठा सपोर्ट आहे, पुन्हा इथून वरती जाऊ शकतो. आणि पुन्हा जर मार्केट ह्याच्यावरतीच गॅप अप झालं, डायरेक्ट ह्याच्यावरती हा जो रेजिस्टन्स आहे ह्याच्यावरतीच गॅप झालं तर पुन्हा मार्केट इथपर्यंत येऊन ह्या लोकांचे स्टॉपलॉस हिट करू शकतो. ठीक आहे, चला बघूया आपण निफ्टी फिफ्टीमध्ये काय सिनॅरिओ झालेला आहे. मार्केट जसं काल पडलं, निफ्टी फिफ्टीने अर्धा तरी त्याचा एरिया कवर केला, इथं तरी कवर केलं, पण बँक निफ्टी तशीच राहिली. ठीक आहे, जर निफ्टी फिफ्टीने पण उद्या उद्या निफ्टी फिफ्टीची एक्सपायरी आहे, बुधवारी बँक निफ्टीची एक्सपायरी असते आणि गुरुवारी निफ्टी फिफ्टीची एक्सपायरी असते. आज बँक निफ्टीची एक्सपायरी होती आणि निफ्टी फिफ्टीवर गेला, तर कदाचित उद्या निफ्टी फिफ्टीची एक्सपायरी आहे तर बँक निफ्टीवर जाईल, होऊ शकतं बरं का. खूप वेगवेगळे लॉजिक आपण लावू शकतो आणि हे लॉजिक ही अशा हिशोबाने बघितलं तर बरोबर आहे. तर आपण मार्केट हे इथपर्यंत जाऊ शकतं उद्या. इथे काही लोकांचे स्टॉपलॉस आहेत, या लोकांचे स्टॉपलॉस हिट करायला जाऊ शकतं. आणि जर हा इथपर्यंत गेला तर बँक निफ्टी पण आपले जे वरचं टार्गेट आहे ते वरचं टार्गेट घेऊ शकतं. इथे हा छान असा मार्केटने एक सपोर्ट एरिया बनवलेला आहे आणि हा आहे रेझिस्टन्स एरिया. तर आपण पुन्हा तीन कन्सिडरेशन घेऊया. जर इथे आला पुन्हा जसा सपोर्ट घेऊन मार्केटवरती जाऊ शकतो. गॅप डाऊन झाला तर डिरेक्टली, गॅप अप झाला तर इकडे तो थोडासा कन्सोलेशन करू शकतो, कारण की ऑलरेडी सगळ्यांचे स्टॉपलॉस हिट झालेले आहेत. आणि पुन्हा खाली येऊन सपोर्ट जर भेटला तर पुन्हा वरती जाऊ शकतो. आणि जर गॅप अप झाला इकडे तर इकडल्या इकडे पुन्हा वरती जाऊ शकतो. आणि जर नॉर्मली ओपन झाला तर आपल्याला कोणता तरी पॅटर्न बघून एंट्री घ्यावी लागेल. ठीक आहे, त्यानंतर आपल्याकडे एक स्टॉक आहे कामधेनू स्टॉक. तर ह्याने डेली टाईम फ्रेमवर खूप छान असा रेझिस्टन्स ब्रेक केलेला आहे. बघा, हा सपोर्ट इथून ह्याने एक असा छान असा बॉक्स बनवला, इथून त्याने एक रेझिस्टन्स जो होता ट्रेंड लाईनचा ब्रेक केला <clears throat> आणि इथे खूप छान असे व्हॉल्यूम्सच्या कॅन्डल झालेले आहेत. आणि अगोदर ह्या दिवशी जेव्हा जेवढा मार्केटवरती गेलो होतं सेम त्या लेवलला आलेला आहे. जर मार्केट हे फोर थर्टी एट किंवा फोर फोर्टी ब्रेक करेल तर near by target four fifty, four sixty, four seventy असं येऊ शकतं. हा जसा एका दिवसात मार्केट वर जाते त्याच्या हिशोबाने आपल्याला आपण बघायला गेलं तर पाचशे हे काय जाण्यासाठी ह्या हा काही जास्त वेळ घेणार नाही, तर लवकरात लवकर हा पाचशेही टच होऊ शकतो. कदाचित उद्या एक छोटीशी रेड कॅन्डल बनवेल किंवा कारण की इथून इथपर्यंत लोकांना प्रॉफिट झालेलं आहे हार्डली सात आठ दिवसात, तर प्रॉफिट बुकिंग होऊ शकतं आणि सपोर्ट घेऊन पुन्हा मार्केट जाऊ शकतं. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेट्ससाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.